महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
नमस्कार. 202 पुरंदर मतदार विधानसभेमध्ये आज आपण उरुळी देवाची गाव येथे आलेलो आहे. येथील काही स्थानिक ग्रामस्थ व जे पदाधिकारी आहेत, तर त्यांच्याबरोबर आज आपण जाणून घेऊया की गावातले जे काही मतदान झालं, कशा प्रकारे झालं, त्याला प्रतिसाद गावकऱ्यांनी कशा पद्धतीत दिला.
202 पुरंदर हवेली विधानसभेचे महायुतीचे अधिकृत उमेदवार नामदार विजयबापू शिवतारे यांच्या आजच्या जे काय आम्ही वातावरण पाहतोय, बापूंसाठी अतिशय उत्स्फूर्तपणे लोकांनी मतदान केले. मागच्या 5 ते 10 दिवसापासून सर्व सहकारी महायुतीचे, भाजप, शिवसेना, RPIचे सर्व सहकाऱ्यांनी अतिशय मेहनत घेऊन प्रचंड अशी मोठी ताकदीने काम केलेलं आहे आणि त्याचा रिझल्ट आम्हाला आज दिसतोय. सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आदरणीय मुख्यमंत्र्यांची जी काही योजना होती, माझी लाडकी बहीण योजना, त्या योजनेचा परिणाम आम्हाला दिसून आला. कारण महिलांची जी काही उपस्थिती आणि महिलांचा जो उत्स्फूर्त प्रतिसाद मतदान करण्यामध्ये होता, त्यांनी त्याच्यातनं आम्हाला लक्षात आलं की ही प्रत्येक बहिणीने आपल्या भावाला पुन्हा सत्तेत बसवायचे, मुख्यमंत्री करायचे म्हणून मतदान केलेलं आहे. आणि लाडक्या बहिणींनी तर काम केलंच, परंतु हा आमच्या पुरंदर हवेलीचा लाडका भाऊ म्हणजे नामदार विजयबापू शिवतारे, त्यांनी या भागामध्ये MGPचं पाण्याची योजना, 218 कोटींची योजना कार्यान्वित केली. आमच्या माता भगिनींच्या डोक्यावरचा हंडा उतरवला, त्याची एक जाण ठेवून प्रत्येक महिला भगिनींनी मतदान केलेलं आहे. या भागामध्ये जो टॅक्सचा प्रश्न होता, अतिशय प्रचंड म्हणजे मोगलाई पद्धतीने जो काही टॅक्स आम्हाला पुणे महापालिकेने आकारला होता, त्यातनं त्या संकटातून बाहेर काढायचं काम आमच्यासाठी बापूंनी जे अहोरात्र मेहनत घेऊन केलं आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेबांनी त्याला पाठबळ देऊन तो एक निर्णय मार्गी लावला, ते एक चांगलं वातावरण आणि सर्वसामान्य जनता अतिशय खुश बापूजी या निर्णयावर होती. त्याचा सर्वांचा एक परिपाक म्हणून आजचं जे काय मतदान झाले, अतिशय उत्स्फूर्तपणे महायुतीला त्यांनी मतदान केले. एक अंदाजे 60-65% मतदान होईल, परंतु अतिशय चांगल्या पद्धतीने भाजप, शिवसेना, RPIच्या आणि विशेष म्हणजे काही मैत्रीपूर्ण ज्या लढत म्हणत होते त्यासुद्धा पक्षातल्या लोकांनी या ठिकाणी बापूंना या कामांमुळं मतदान केलेलं आहे. आमच्याबरोबर ते सगळे सहकारी आहेत तिथे, त्या सर्वांनी उत्स्फूर्तपणे आम्हाला या ठिकाणी सहकार्य केलं. बापूंना आमदार करण्यासाठी त्यांनी प्रत्येकाने अतिशय मेहनत घेतलेली आहे आणि आमचा 100 ना 110% विश्वास आहे यंदा बापू आमदार होणार.
आता या मैत्रीपूर्व लढतीमध्ये महायुतीतून 2 उमेदवार दिलेले आहेत आणि महाविकास आघाडीचे एक उमेदवार आहे. तर ह्या लढतीत महाविकास आघाडीचा फायदा होईल का महायुतीचा तोटा होईल?
नाही, आता काय झालंय तुम्हाला सांगतो, महायुती महाविकास आघाडी हा विषय राजकीय वरच्या आघाडी हा विषय सोडून द्या, ही निवडणूक व्यक्तिनिष्ठ निवडणूक झाली.
आदरणीय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेबांनी जे काही महाराष्ट्रामध्ये मागच्या 2.5 वर्षात काम केलं, अनेक योजना राबवल्या, अतिशय मेहनतीने आणि प्रचंड ताकदीने काम केलं, त्याची एक लोकांनी जाण ठेवली आणि त्यांच्या पाठोपाठ त्यांच्यासारखंच त्याच पद्धतीने काम करणारा नेता म्हणजे कोणतं? विजय बापू शिवतारे. अतिशय अतिशय ताकदीने बापूंनी काम केलं. त्यामुळं बापूंचा चेहरा आणि आदरणीय मुख्यमंत्र्यांचा चेहरा हाच सगळ्यांनी डोळ्यासमोर ठेवून मतदान केलेलं आहे. त्यामुळे इथं कुणी पक्ष बघितलं नाही, काही नाही. प्रत्येकाच्या मनात होतं की आपला बापू आपला आमदार झाला पाहिजे, कारण बापू जेव्हा काम करतात सर्वसामान्य लोकांच्या, रात्री 2-2:30 वाजता जरी कुणी फोन केला तरी बापू फोन उचलतात आणि त्यांचं काम करतात. बापू त्याला विचारतात, तू कुठल्या पक्षाचा आहे, तू कुठल्याही पक्षाचा असू दे, बापू त्याचं काम मार्गी लावतात. ही एक मनात लोकांच्या भावना आहे, तो आपला माणूस आहे, आपल्या घरातला माणूस आहे, हे मनात ठेवून लोकांनी बापूंना आज मतदान केलेलं आहे. त्यामुळे महायुती महाविकास आघाडी हा विषय सोडून द्या, फायदा बापू निवडून आल्यावरती महायुतीलाच होणार आहे, सत्ता महायुतीची येणार आहे. परंतु एक व्यक्ती म्हणून आज या ठिकाणी मी स्वतः सकाळपासून या ठिकाणी उभा आहे. मागच्या 5-10 दिवसापासून आम्ही सगळ्यांनी आमचे माथाडीचे जिल्हा प्रमुख या ठिकाणी रमेश भाडळे आहेत, इथं बापू बिचितकर आहेत, आमचे सागर शेठ शेवाळे आहेत, अतिशय सगळ्यांनी प्रचंड ताकदीने इथं काम केलेलं आहे. त्यामुळं बापूंना या ठिकाणी 100% महायुती म्हणून आणि मित्रपक्षांनी सगळ्यांनी सहकार्य केल्यामुळे बापू या ठिकाणी आमदार झाले.
पण जे महायुतीतली जी मतं आहेत अजितदादा गटाची आणि शिंदे साहेबांची, यात विभागणी होणार नाही का?
विभागणी कशी होऊ द्या, फायदा बापूला होणार आहे, कारण जनतेने ठरवलंय बापूलाच निवडून आणायचं. या ठिकाणी सकाळपासून ज्या काय माता भगिनी येत होत्या आमच्या, <clears throat> त्यांच्याशी आम्ही बोलायचो, स्लिप द्यायची किंवा काय, त्यांना विचारायचो काय करणार, कुणाला मतदान करणार, त्या स्वतः सांगायच्या ज्यांनी आम्हाला पाणी पाजले ना त्यांनाच आम्ही मतदान करणार, ज्यांनी आमचा टॅक्स कमी केला ना आम्ही त्यालाच मतदान करणार. हे आम्ही कुणाला सांगत नाही, त्यांनी स्वतःहून आम्हाला सांगायचे आणि त्यामुळे ते त्यांनी बापूंना मतदान केलेलं आहे.
महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.